देगलूर तालुक्यात काल संध्याकाळी एक भीषण अपघात घडला आहे. वझर देगलूर मार्गावरील एस टी बस बल्लूर गवणगाव दरम्यानच्या घाटात कोसळली असून या दुर्घटनेत अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातात एक तीन ते चार वर्षाच्या बालिकेची प्रकृती गंभीर असून अनेक जखमीवर देगलूर उपजिल्हा रुग्णालयात तातडीने उपचार सुरू आहेत. वझरहून देगलूरकडे निघालेली एस टी बस बल्लूर गवणगाव घाटात उतरताना चालकाचा तोल सुटल्यामुळे दरीत कोसळली. जखमींमध्ये स्त्रिया, पुरुष, लहान मुले यांचा समावेश आहे. एक लहान बालिका आणि एक वयोवृद्ध महिला यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या दोघींना तातडीने नांदेडच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. महिला वाहकाच्या पायावरून बस गेल्यामुळे ती सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे. उर्वरित रुग्णांवर देगलूर उपजिल्हा रुग्णालयात एक्स रे, सिटी स्कॅन यासारख्या तपासण्या सुरू आहेत. आगर प्रमुख संजय कुमार अकुलवार यांनी सांगितले की अपघाताचे कारण चालकाचा तोल जाणे हे असले तरी घाटातील खराब रस्ता, खड्डे आणि झुडपांमुळे ही दुर्घटना अधिक भीषण झाली आहे. या दुर्घटनेनंतर तालुक्यातील नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळलेला आहे. रस्त्याची झालेली दुरवस्था, अपुऱ्या देखभालीमुळे वारंवार होणारे अपघात यामुळे लोकांमध्ये चिंता वाढलेली आहे. संबंधित प्रशासनाने तत्काळ पावलं उचलावीत अशी जोरदार मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. News Xpress साठी अनंतोजी कालिदास यांची बातमी.